मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण क्रमशः गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अभ्यासतो आहोत. या चरित्राचा दररोजचा भाग दररोज सकाळी बरोबर 11 वाजता आपण आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलहून प्रसारित करत असतो. त्यानंतर हा भाग आपण केव्हाही ऐकू शकता. चला तर मग आजच्या भागामध्ये महाराजांच्या चरित्रातला कोणता प्रसंग आपल्याला ऐकायला मिळतो ते आपण लक्षपूर्वक ऐकूयात. वासुदेवराव फडके यांचा शिवाजी नावाचा 1.5-2 वर्षांचा मुलगा होता. तो गोरापान मोठा सुरेख असल्यानं सर्वांना आवडायचा. ते गोंदवल्याला आले तेव्हा श्री महाराजांनी त्यांना सामान ठेवण्याकरता एक खोली दिली. दुसऱ्या दिवशी 8-10 कानडी मंडळी आल्यानं श्री महाराजांनी फडक्यांना ती खोली त्या मंडळींना देण्यास सांगितलं. फडक्यांनी तसं केलं नाही. ही सकाळी 10 वाजण्याची गोष्ट. दुपारी 3 वाजता त्यांच्यापैकी एक कानडी मनुष्य मंदिरामध्ये बसला होता. सामान कुठे ठेवलं असं श्री महाराजांनी त्याला विचारलं असता त्यानं कानडीमध्ये काहीतरी सांगितलं. तेव्हा श्री महाराजांनी फडक्यांना जागेबद्दल पुन्हा निरोप पाठवला, पण ते खोलीत नसल्यानं त्यांना तो मिळाला नाही. संध्याकाळी 6च्या सुमाराला मुलाच्या आईनं त्याला पाजून खोलीमध्ये निजवलं आणि अंगावर एक धोतर पांघरून घातलं. अर्ध्या तासानं अंधार पडल्यावर एक मोठी इंगळी त्या मुलाला चावली.
एक किंकाळी फोडून त्यानं लगेच प्राण सोडला. सर्व मंडळी आली व त्या इंगळीला त्यांनी मारून टाकलं. श्री महाराजांच्या कानावर बातमी जाता, अरे रे बरं रामाची इच्छा असं बोलून मुलाला गरम शेक देण्यास सांगितलं. बाटल्यांमध्ये गरम पाणी घालून बायका 3-4 तास प्रेताला शेकीत बसल्या. रात्री 10 वाजून गेल्यावर श्री महाराजांनी मुलाला मंदिरात आणवलं. रामासमोर मांडीवर घेतलं आणि रामाचं तीर्थ घेऊन म्हणाले, शिवाजी बाळ आ कर. तेव्हा त्या पोरानं डोळे उघडून आ केला. तोंडात पळीभर तीर्थ पडल्यावर त्यानं पुन्हा तोंड मिटलं व डोळे झाकले. त्याच्या कपाळाला भस्म लावून श्री महाराज म्हणाले, पोराला फार उत्तम गती लाभली. योगी लोक ज्या गतीला जातात त्या गतीला तो गेला. अण्णासाहेब कुबेर एकदा मला काहीतरी नियम सांगा म्हणून श्री महाराजांच्या पाठीमागे लागले आणि त्यासाठी सारखे सतावू लागले. तेव्हा श्री महाराज म्हणाले की नेहमी भगवंताचं नाम घेणं हाच सर्वोत्तम नियम आहे. मग आणखीन निराळा नियम कशाला हवा? पण अण्णासाहेब म्हणायचे की जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आम्ही नियम पाळतो, मग परमार्थामध्येच नियम का नको? त्यावर श्री महाराज म्हणायचे की प्रपंचातले नियम देहबुद्धीचे असतात, ते पाळणे सोपे असते. भगवंताचा नियम त्याच्या कृपेनेच पाळला जातो. मी नियम पाळीन असा अहंकार परमार्थात चालत नाही. अण्णासाहेबांना काही केलं हे पटेना. एके दिवशी त्यांनी श्री महाराजांच्या पाशी हट्टच धरला व वाटेल तो नियम आपण पाळून दाखवू असे ते म्हणाले. यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराजात बोलले, शाबास, इतकी तयारी असल्यावर मग काय हो, रोज जेवायला पानावर बसल्यावर अन्नाला हात लावण्याच्या आधी 3 वेळा श्रीराम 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 असे म्हणायचे. हा तुमचा नियम पाळला गेला तर तुम्हाला रामदर्शन होईल. अण्णासाहेबांना वाटलं की हा तर अगदीच सोपा नियम आहे. या संवादानंतर 10 महिन्यांनी अण्णासाहेब पुन्हा गोंदवल्यास आले. तेव्हा श्री महाराजांनी विचारलं, नियम अजून चालू आहे ना? त्यांनी सांगितलं की नियम नुसता चालू आहे इतकंच नव्हे तर स्वप्नात देखील त्याचा विसर पडत नाही. 8-10 दिवसानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सकाळी 10 वाजताच रामाला नैवेद्य केला. सर्व मंडळी पानावर बसली होती. जेवायला बसणार इतक्यात श्री महाराजांनी काहीतरी बोलणं काढलं.
सगळेजण लक्ष देऊन श्री महाराजांचं ते बोलणं ऐकू लागले. 5-10 मिनिटं बोलून श्री महाराज थांबले आणि म्हणाले, फार वेळ झाला, अन्नगार होते आहे. म्हणून सर्वांना जेवायला बसायची महाराजांनी विलक्षण घाई केली. सगळेजण जेवू लागले. त्यात अण्णासाहेबही होतेच. लगेच श्री महाराज अण्णासाहेबांच्या समोर आले आणि म्हणाले, आता श्रीराम श्रीराम रात्री करणार का? श्री महाराजांचे हे शब्द ऐकल्याबरोबर नियमाची आठवण अण्णासाहेबांना होऊन त्यांच्या डोळ्याला पाणी आलं. दुपारी ते श्री महाराजांजवळ आले आणि श्री महाराजांना नम्रपणे म्हणाले, महाराज, माझी घमेंड जिरली, आपलं म्हणणं मला पूर्ण पटलं, आता माझ्यावर कृपा करा. त्यावेळेला श्री महाराज म्हणाले, देहबुद्धीचे प्रापंचिक नियम आपल्या निश्चयाच्या जोरावर पाळता येतात, परंतु भगवंताचा नियम पाळायला आपल्या निश्चयाबरोबरच त्याच्या कृपेचीही जोड लागते. शिवाय ज्या अर्थानं प्रापंचिक नियम अंगवळणी पडतो त्या अर्थानं भगवंताचा नियम अंगवळणी पडू नये. त्या नियमाच्या आचरणात नित्यनवे प्रेम आणि जिवंतपणा असावा. भगवंताच्या नियमाचे पालन जितके जास्त घडेल तितकी त्याच्या अस्तित्वाची जाणीव वाढत जाणे जरूर आहे. म्हणून तो पाळताना त्याच्या कृपेची याचना मनापासूनच करावी. तिथे मीपणाचे वारे नसावे. त्याचं नाम घ्यावं म्हणजे तो कृपा करतो. तसं केल्या वाचून त्याला गत्यंतर उरत नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी नियमाविषयी आणि नियम पाळल्या जाण्याच्या भगवत कृपेविषयी अण्णासाहेबांना उचित असं मार्गदर्शन केलं आणि ते अण्णासाहेबांना मनोमन पटलं. श्री महाराजांचं हे उपदेशपर बोलणं आपण सर्वांनी सुद्धा मनावर घेतलं पाहिजे. म्हणजे परमार्थातले आपले नियम श्री महाराजांच्या कृपेनं, रामरायाच्या कृपेनं, भगवंताच्या कृपेनं सिद्धीला जातील. आपण नियम करावा, तो पाळण्याचाही प्रयत्न करावा, पण तो नियम पाळल्या जाण्याची सद्बुद्धी दररोज परमेश्वराकडे मागावी. भगवंतानी ही सद्बुद्धी देण्याची कृपा केली तर आपल्या सद्गुरूंनी आपल्याला घालून दिलेले नियम आपल्याकडून पार पाडल्या जातील आणि आपली उपासना सिद्धीला जाईल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात असे अनेक प्रसंग आहेत. हे अनेक प्रसंग आपल्याला क्रमशः पाहायचेत. तुम्हाला आजचा श्री महाराजांच्या चरित्रातला हा प्रसंग कसा वाटला ते आम्हाला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेद्वारे कळवा. आजचा हा भाग श्री महाराजांच्या चरणारविंदी सादर समर्पण करूयात आणि इथेच थांबूयात. पुन्हा उद्या नवीन भाग घेऊन महाराजांच्या चरित्रातला नवीन कथा प्रसंग घेऊन तुमच्या सेवेकरता हजर होऊयात. तोपर्यंत मनोभावे श्री महाराजांना वंदन करूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय.
जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.